क्रिकेटच्या मैदानातील मिलिंदचा तो शेवटचा सामना ठरला. सांगवीच्या पीडब्ल्यूडी मैदानावर क्रिकेटचा सामना सुरू होता. प्रेक्षकांचे लक्ष सामन्याकडे लागले होते. कोणाच्याही मनात असा विचार आला नाही की असं काहीतरी होईल, पण वेळ आली होती. अघटित घडलं. सर्वांच्याच काळजाचा ठोका चुकला. क्रिकेट खेळताना मैदानातच तरुणाचा मृत्यू होण्याच्या घटना अलीकडच्या काळात वाढल्या आहेत. क्रिकेट खेळताना चेंडू लागून किंवा दोन टीमच्या हाणामारीमध्ये एखाद्या खेळाडूचा मृत्यू होतो, पण सध्या मैदानात खेळतानाच हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण वाढलं आहे. पिंपरी चिंचवडमधील सांगवीच्या पीडब्ल्यूडी मैदानावर क्रिकेट खेळताना एका चाळीस वर्षीय तरुणाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. मिलिंद भोंडवे असे मरण पावलेल्या तरुणाचे नाव आहे. मिलिंद गोलंदाजी करता करता अचानक खाली कोसळला. ही घटना दुपारी एकच्या सुमारास घडली. सांगवीच्या पीडब्ल्यूडी मैदानावर पाच दिवसीय क्रिकेट स्पर्धा भरवण्यात आल्या आहेत. स्पर्धेचा तिसरा दिवस होता, त्यावेळी ही दुर्दैवी घटना घडली. दुपारी मिलिंद यांच्या टीमचा क्रिकेटचा सामना होता. तो स्वतः गोलंदाजी करत होता. गोलंदाजी करताना त्याला अचानक चक्कर आली आणि तो मैदानातच कोसळला. इतर सहकारी खेळाडूंनी धावत येऊन नेमकं काय झालं हे पाहिलं. मिलिंद यांना तातडीने रुग्णालयात घेऊन जाण्यात आलं, मात्र त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. त्यांचा मृत्यू हा हृदयविकाराच्या झटक्याने झाल्याचं समोर आलं आहे. मिलिंद हे उत्तम क्रिकेट खेळायचे. त्यांचा हा शेवटचा क्रिकेट सामना ठरेल असं कोणालाही वाटलं नव्हतं. मिलिंद भोंडवे हे मूळचे मावळ तालुक्यातील दारुब्रे येथील राहणारे आहेत. या घटनेमुळे भोंडवे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.